छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, सर्वसामान्यांना न्याय.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे महानगरपालिका या ठिकाणी आज बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने पुणे महानगरपालिकेच्या गेटवर या ठिकाणी बेमुदत आंदोलन चालू आहे. आपल्याबरोबर संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष नामदेवजी घोरपडे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वे नंबर सहाशे एकोणसाठ या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे काही लोकांनी, त्या जागेचे मालक आपल्यासोबत आहेत रामदास चव्हाणजी. सर, आज या तुमच्या जागेवर ज्या लोकांनी अतिक्रमण केले त्या मागणीसाठी तुम्ही किती वर्षापासून पाठपुरावा करता आणि आताची परिस्थिती काय तिथली?
हे जवळजवळ सात आठ दहा वर्षापासून चालू आहे की माझ्या जागेवर त्यांनी माझ्या अँट्रॉसिटी केस लावायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं मी घाबरतो. त्यामुळे त्यांनी त्या ह्याच्यावर माझ्या जागेवर अतिक्रमण केले. मंदिर बांधलेले आहे, मंदिरापासून पंचेचाळीस फूट जागा आहे, ती सबंध आता अतिक्रमण करून तिथल्या भंगारच्या ह्यानी तिथं भंगारचे भंगार टाकले आणि ते अतिक्र त्याला सांगूनसुद्धा ते काही करत नाही. आज जवळजवळ पाच सहा महिन्यापासून मी सांगतो आहे, पण उलट ते आम्हालाच दम देतात. त्यामुळं ती जागा माझी अतिक्रमण केलेली जागा मोकळी करावी म्हणून हा संघर्ष बहुउद्देशीय संघटनेचे अध्यक्ष नामदेवराव भाऊ घोरपडे यांच्याशी संबंध साधून मी हा प्रयत्न गेल्या सहा महिन्यापासून करतो आहे. मग मला ती जागा त्वरित मोकळी करून द्यावी अशी माझी अधिकारी मी सगळे कॉर्पोरेशनला पेपर दिले, ते सगळे पेपर जमा केले, पण ते इथून जे पेपर तिकडे गेले तिथून ते उडवाउडवी करतात.
अधिकारी काय सांगतात अधिकारी काय सांगतात तुम्हाला?
त्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत काहीच कारवाई केली नाही.
काय बोलतो उडवाउडीमध्ये काय बोलतात तुम्हाला?
आम्हाला भेटतच नाही, आम्हाला माहितीच नाही, काही सांगतच नाही आम्हाला.
गरीब तुम्ही असल्यामुळे तुमची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतंय का?
नाही हो, माझ्या तिथं आता काही लोकांनी माझी रोडला असताना त्याचे दहा पाच पंधरा वर्षापासून बांधलेली माझी दुकानं पाडली तीन, कारण नसताना. मला लेट त्याची काही माहिती नव्हती आणि मी आम्ही गरीब पडतो, आम्हाला इथली काही माहिती नाही. तिथं जे आहेत पाठीमागं ते वरिष्ठ आहेत, म्हणजे कॉर्पोरेशनचे हे आहेत, त्यामुळे ते आम्हाला दडपण देऊन मी किती आम्ही सांगितलं तरी ते काही करत नाहीत.
भाऊ, आज आपण बघतो ही शोकांतिका काय मोठी, गरिबासाठी वेगळा न्याय आणि श्रीमंतांसाठी वेगळा न्याय असं दिसतं का आपल्याला?
महानगरपालिका गरिबांना एक वेगळा न्याय आहे, श्रीमंतासाठी एक वेगळा न्याय आहे असं आम्हाला आत्तापर्यंत दिसलं. पण आज आम्हाला माननीय आयुक्त साहेब नवीन आहेत आणि खूप छान प्रकारे त्यांचं काम आहे. आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर कलेक्टर म्हणून काम केलं आहे, त्याचबरोबर त्यांचे नाव ख्याती सर्व आम्हाला कल्पना आहे, म्हणून आम्ही हा आंदोलनाची तात्काळ त्यांनी दखल घ्यावी व रामदास चव्हाण यांची जागा तात्काळ मोकळी करण्याचे आदेश द्यावे. याच्या अगोदर आदेश दिलेले आहेत, त्या आदेशाची अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर सर्वे नंबर सहाशे एकोणसाठचे मालक रामदास चव्हाण यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच ठेवणार आहे आणि याच्यामध्ये अजून उग्र प्रकारे आम्ही आंदोलन करण्याची आमची सर्व तयारी आहे. पण आम्ही आम्हाला विश्वास आहे माननीय आयुक्त साहेब हे खूप छान प्रकारे काम करतात, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे, म्हणून आम्ही उग्र प्रकारे आंदोलन करण्याची दिशा थोडी थांबवले. आम्ही त्यांची वाट बघतोय, ज्या वेळेस आम्हाला ते बोलवतील त्यावेळेस आम्ही जाऊ. याच्या अगोदर याच्या अगोदर आम्हाला जे अतिरिक्त आयुक्त साहेबांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी प्रवीण प्रदीप चंद्रन साहेबांनी आम्हाला आमची भेट घेतली, त्याचबरोबर त्यांना आम्ही सगळं आमचं सर्व सांगितलं, त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्याचबरोबर तक्रार निवारण कक्षाच्या मॅडम आहेत, वसुंधरा बारवे मॅडम आहेत, त्यांनी आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि लवकर तातडीनं आमचे चारही मुद्दे बेकायदेशीर बांधकामाच्या संदर्भातले कारवाई केल्या. त्याचबरोबर काही आदेश देण्यात आले. आता कंत्राटी कामगारांच्या संदर्भात परिमंडळ चारला आदेश देण्यात आले, ते स ते लवकरच पूर्ण होईल. त्याचबरोबर सगळ्या गोष्टी होतील आमच्या, पण आम्हाला इथं सर्वसामान्य कामगारांना न्याय देण्यापर्यंत बसावं लागणार आहेत. तर सर्वे नंबर सहाशे एकोणसाठचे मालक रामदास चव्हाण यांच्यासाठी आम्हाला अजून बसावं लागणार आहेत. एवढंच मी सांगतो. आम्हाला नवल किशोर राम यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांची वाट पाहतोय. त्यांनी तात्काळ आम्हाला बोलवावं आणि आमचा तक्रारी अर्जाचं निवारण करावं, एवढीच आमची इच्छा.
पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांचा शॉल पुष्पगुच्छ देऊन बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या बेमुदत हलगी बजाव संघटनेचे शिष्टमंडळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व त्यांच्यासोबत आंदोलनातील प्रमुख मागणी संदर्भात सविस्तर चर्चा केली. यावेळी आयुक्तांनी लवकरच कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. संघटनेच्या वतीने आयुक्तांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.